नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
कोंढापुरी येथील बागायतदार शेतकरी जगन्नाथराव गायकवाड यांचे निधन. शिरूर तालुक्यातील कोंढापुरी येथील जुन्या पिढीतील धार्मिक क्षेत्रातील श्री जगन्नाथराव नारायणराव गायकवाड यांचे वृद्धापकाळाने वयाच्या 88व्या वर्षी सोमवार दिनांक 25 ऑगस्ट 2025 रोजी निधन झाले. त्यांच्या पश्चात एक मुलगा, पाच मुली, एक सून, दोन नातवंडे असा परिवार आहे. कोंढापुरी येथील कामिनी नदी तीरावरील स्मशानभूमीत जगन्नाथराव गायकवाड यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. राजकीय, धार्मिक, सामाजिक, शैक्षणिक, उद्योग, व्यापार क्षेत्रातील अनेक मान्यवरांसह कोंढापुरी गावातील ग्रामस्थ, महिला मोठ्या संख्येने अंत्यविधीस उपस्थित होते. कोंढापुरी गावचे तंटमुक्ती गाव समितीचे अध्यक्ष प्रगतशील बागायतदार शेतकरी श्री मधुकर जगन्नाथराव गायकवाड यांचे ते वडील होते. बुधवार दिनांक 3 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 7 वाजता दशक्रिया विधीचे आयोजन गायकवाड परिवाराने केलेले आहे. कोंढापुरी येथील कामिनी नदी तीरी दशक्रिया विधी पार पडणार आहे. यावेळी हरिभक्त परायण विठ्ठल महाराज लवंगे यांच्या प्रवचनाचेही आयोजन करण्यात आले. टिटवाळा न्यूजसाठी प्रतिनिधी विजय ढमढेरे, टिटवाळा.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.